पाणी पाहून भीती वाटलेली आता. अरे, खूप पाणी. नमस्कार फॅमिली, तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आधी जा, केस विंचरून घे जा. आम्हाला जायचं आहे गंगा घाटला.
नमस्कार.
गंगा घाटला जाणार आहे. तर मी जसं तुम्हाला सांगितले होते की भात, मूग वगैरे आज सर्व पितरी अमावस्या आहे, तर त्यासाठी आम्ही जाणार आहे. दीप वगैरे पण सोडवणं होऊन जाईल, गंगाची पूजा पण होणार आहे. तर त्यासाठी मी हे भात आणि हे मूग वगैरे भिजू घातलेले आहे. तर चला आता मिक्स करते मी हे आणि आम्ही सगळे जाणार आहे गंगा घाटला. चला आज तुम्हाला मी गंगा घाट दाखवते नाशिकचं, जिकडे खूप गंगा आरती पूजा वगैरे तिकडे पण केली जाते. मग आज आपण गंगा दर्शन करणार आहे सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी. वाटतच होतं मला.
नमस्कार सभी लोग, कैसे हो तुम सब लोग? नमस्कार मामा, कैसे हो तुम सब लोग? देखो यहाँ पर मेरा भैया भी वॉशरूम करके आया है. कॉमन कॉमन चीजें बता दो व्लॉग्स में. इसमें नहीं दिख रहा आपको, इसमें नहीं दिख रहा. 1 किलो ना?
समर्थ राहणार आहे घरी आणि मी, श्री आणि त्याचे पप्पा जाणार आहे, कारण गाडीवर 4 जण पॉसिबल नाही. मग समर्थ घरी राहणार आहे ना. समर्थ, बाय बाय.
बाय बाय. मजे.
घर कामं करून घे सगळ्या.
Let's go.
चला तसं मला खूप दिवस झाले ॲक्च्युली गंगाघाटला जाऊन. तर म्हणलं की चला आज कसं 2 ऑक्टोबर गांधी जयंती पण आहे, सर्व पितृ अमावस्या पण आहे आणि गंगाघाटचे दर्शन पण होऊन जाईल. आणि उद्यापासून आपले नवरात्र सुरू होणार आहे, तर नवरात्रमध्ये खूप जास्त पाठ केले जातात इकडे केंद्रामध्ये वगैरे सगळीकडे, तर खूप जास्त बिझी शेड्यूल राहणार आहे. तर म्हणलं की चला अमावस्याच्या दिवशी घेऊन घेऊया, मस्त दर्शन पण होऊन जाईल गंगाघाटचं आणि खूप दिवस झाले तर ब्लॉग पण होऊन जाऊन तुमच्यासाठी. चला मग नाशिक फिरवणार आहे मी आज तुम्हाला. तर सर्वात आधी पेट्रोल पंप काठियावाड आहे इकडे, खूप चांगले चांगले मॉल्स वगैरे आहे, गंगा घाट वगैरे आहे खूप छान असे. तर चला मग आज नाशिक तुम्हाला फिरवणार आहे पूर्ण. तर झोप झोप झोप. हा पिल्लू आहे माझं. खूप ऊन होतं, पण आमच्या घराकडून ॲक्च्युली लांब आहे हे, म्हणून थोडंसं लवकर निघालो. तरी पण ऊन आहे आहे म्हणून आम्ही 3:30 वाजता निघालो होतो. आणि तुम्ही बघू शकता किती ऊन आहे, एकदम कडक असे. आणि पित्र अमावस्याचं तर ओ my God खूपच ऊन होतं, माणूस वाळून जाईल एवढं ऊन होतं. इकडे बॅक साईडला मॉल आहे, ॲक्च्युली सिटी सेंटर मॉलचा हा व्ह्यू आहे. आणि इकडे तुम्हाला समोर दिसायला आता मिळेल बघायला. तो आहे काठियावाड. आणि पुढे ह्याच रस्त्याने आपल्याला गंगा घाटला जायचं आहे. थोडंसं लांब पडून जातं म्हणून थोडं उन्हामध्येच निघालं की मला चला ठीक आहे, जाऊ द्या आता, काय करणार मग. तर हे काठियावाड आहे. तर इकडे I don't know कसे कपडे भेटतात, कारण मी कधी अशा मोठ्या शॉपमधून कधी शॉपिंग केलेलं नाही आहे पर्सनली. तर चला मग आता बघूया गंगाघाट. एक अद्भुत असं दर्शन भेटतं आणि असं बाहेरचं व्लॉग काढायला लिटरली मला खूप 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 जास्त आवडतात, इवन ट्रॅव्हलिंगचे वगैरे. आता हे आहे इकडं दक्षिण हनुमान मंदिर. येताना आम्ही ते पण दर्शन केलं आहे. तर जे जे मंदिर भेटत गेलं ते दर्शन घेत गेलं, तर बरं वाटतं कधीतरी जायला. खूप दिवस झाले ॲक्च्युली बाहेर बाहेर जाऊन. तर म्हणलं की चला ठीक आहे.
इधर ये सब क्यों लगाया?
तर छान असं तुम्हाला मी व्ह्यू दाखवणार आहे गंगा घाटवरती.
क्या हुआ था इधर? इधर ये सब क्यों लगाया? क्या हुआ इधर?
कसं आपण गेलं तर एक फिलिंग येते ना की नाही किती आपलं काय आपलं धर्म आहे, म्हणजे काय पूजापाठ आहे, काय श्रद्धा आहे, काय भक्ती असते, ते आपल्याला व्ह्यू एक दिसायला भेटणार आहे. आणि माझं चालू होतं गाडीवर बसून शूट करणं की ह्या अँगलने घेऊ की ह्या अँगलने घेऊ. मग त्याप्रकारे मी मोठे मोठे जे बिल्डिंग्स आहे ते शूट केलेलं आहे. आणि हे झाडांचे वगैरे बॅक कॅमेरा करून काहीतरी धडपड माझी चालू होती ॲक्च्युली की असं करायचं का तसं करायचं. तर खूप एफर्ट लागतात, खूप मेहनत असते याच्यामध्ये. तर प्लीज तुम्हाला व्हिडिओ जर आवडत असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर नक्की करा. आणि कमेंट तर करतच नाही तुम्ही सगळे कोणी, प्लीज कमेंटसुद्धा करा. तर अशा पद्धतीनं हे मला फक्त दाखवायचं होतं एक एक प्रकारे की जसं महानगरपालिका आहे किंवा एखादं मॉल आहे किंवा मोठे मोठे शॉप्स वगैरे आहे, ते थोडंसं मी शेअर करावं म्हणून तुमच्यासोबत. एक आता हे इकडचं थोडंसं व्हिडिओ शूटिंग पण माझं थोडं थोडं ॲक्च्युली इम्प्रूव्ह करत आहे, मी ट्राय करत आहे. आता हे आहे, हे गोदावरीचंच पाणी आहे. आता नाशिकमध्ये जिकडे पूर्ण पाणी येतो सगळीकडे ते गोदावरी गंगाचेच पाणी आम्हाला वाव, भेटतं. किती व्ह्यू सुंदर आहे. Oh my God, oh my God, amazing amazing. म्हणजे असं वाटतं की पहिल्यांदा घराच्या बाहेर निघालेलं आहे. कधी कधी असं वाटतं ना, हां आपण नेहमी जात असतो, पण कधी कधी एखादी जागा असो किंवा ते एखादं काहीतरी असं खूप जास्त चांगलं वाटत असेल, म्हणजे खूप दिवसानंतर आल्यामुळे तसं वाटत असेल. खूप छान असं मार्केट आणि इव्हन ना फेस्टिवलमध्ये तर मार्केट एवढं छान असं भरलेलं असतं ना, गजबजलेलं, तर खरंच असं वाटत होतं की किती फिरावं मार्केटमध्ये. पण एवढंच की मग थकून जातं कारण ऊन असतं. पण इकडे येईपर्यंत थोडंसं ऊन कमी झालं होतं, तरी पण ऊन आहे बघा, तुम्ही बघू शकता. पण मार्केट खूप छान असं गजबजलेलं होतं. आणि त्यानंतर जेव्हा मी घाटेवर गेलो.
बापरे, देख किती गर्दी आहे बघ बघ श्री, किती गर्दी आहे बघ.
इधर. अरे वो तो बाहर खाने के लिए.
खाने के लिए.
तो फिर
वाह, नहीं कुत्ते भी है इधर, इधर गाय भी मिल जाएगी, इधर हमको कौवे भी मिल जाएंगे. वाओ,
मोबाईल सांभाळ.
जाओ.
फायनली आम्ही गंगाघाट पोहोचलेला आहे. अमेझिंग असं, ओ my God. कारण मी जास्त असं फेस्टिवलच्या टाईमला आम्ही जात नाही, कारण एकतर जास्त कंजेस्टेड होऊन जातं, जागा नसते. आणि आता आलेलं आहे तर म्हणलं की खूप खूप छान असं बघा, जिकडे बघितलं तिकडे अशी पूजा पाठ वगैरे चालू होतं, कारण त्या दिवशी सर्व पितृ अमावस्या होते.
हा हा.
मग तर सगळीकडे अशाच प्रकारे पूजापाठ वगैरे सगळ्या पितरांचे चालू होते. खूप छान असं पाणी पण होता, ऊन पण होतं, लोकं पण होते एकदम. आहा हा, म्हणजे खूप छान असं वाटत होता. खरंच एक असतं ना अशी जागा, गंगा घाट असो, जसं गंगाची आरती होते, मोठे गंगाची आरती, त्याप्रकारे किती सुंदर असं व्ह्यू वाटतं ना की नाही आपलं धर्म किती चांगला आहे आपल्याकडे खरंच. म्हणजे खूप चांगलं आहे आपलं धर्म. पूजापाठ वगैरे मस्त वाटतं एकदम बघून असं व्ह्यू की वाव म्हण असं. लिटरली मला खूप छान वाटलं, मस्त वाटलं, मज्जा वाटली एकदम खूप छान बघून असं. आणि पाणी पण होतं खूप छान, बघा किती पाणी आलेलं आहे गंगाघाटला ते. आणि त्यानंतर आम्ही बघितलं, पण ॲक्च्युली पूर्ण सगळीकडे बघितलं, आम्हाला गाय भेटली नाही, पाणीच पाणी.
मी जाऊ का ह्याच्यात?
वाव.
मी जाऊ का ह्याच्यात?
आ?
ह्याच्यात जाऊ का मी? मी कुदू का? ऐ, कुदी मारू का इकडून?
आ? वाहूनच जाशील तू. काय पाणीचा फ्लो आहे, ओ my God. Shri.
तुला भीती वाटला लय? हा मम्मा, तुला भीती वाटला लय?
आ? मग.
का दर्शन कर लिया ऐ.
हा.
गंगा एक भगवान है ना?
गंगा माँ है.
गंगा माँ, गंगा माँ का हमने दर्शन कर लिया.
आहे तिकडे. जागोजागी सब लोग पूजा कर रहे हैं.
चला मग आता जेवढे पण आता दीपदान असं केलं जातं, म्हणजे गंगेला गेलं तर आपण गंगेला दिवा सोडतो, ज्याला दीपदान असं म्हणलं जातं. तर म्हणलं की अमावस्या पण आहे, आलेलं पण आहे, कारण हां आम्ही राहतो नाशिकला, पण असं सहज जाणं कधीही शक्य होत नसतं. आता तर अजिबात होत नाही आहे, कारण गाडीवर ना खरंच जागा पुरत नाही आहे चौघांना.
हा. हो हो. हा.
त्यामुळे मग उगाच रिस्क घेण्यापेक्षा असं वाटतं घरी बसलेलं परवडून जातं.
हळू हळू हळू.
आणि ऑटोनी पैसे मग जास्त घेतात, पैसे जास्त लागून जातात, त्यामुळे सहजासहजी जाणं होत नाही. मग म्हणलं की चला अमावस्या आहे, आलेले आहे एवढं लांब, तर दीपदान करून टाकू. मग त्यांच्या हाताने दीप सोडायला लावले आणि मी आणि श्री पण आम्ही, मी दीप नाही केलेलं ॲक्च्युली, तुम्ही बघू शकता. आम्ही फूल वगैरे वाहून, हळद कुंकू फूल वगैरे वाहून, ॲक्च्युली आम्ही आधी हळद कुंकू फूल वगैरे वाहून हे केलं होतं, पण त्यांना जेव्हा दिलं होतं मी मोबाईल, त्याच्यामध्ये व्हिडिओ ऑन नव्हता. मग त्यांनी म्हणले की चला परत एकदा करू. मग परत मी काही हळद कुंकू वाहिले नाही, फक्त फूल वगैरे वाहून पाया पडून घेतलं. आणि ही इकडे एक महादेवाचं मंदिर आहे आणि इकडे बाजूला आहे बघा, इकडे 12 वर्षांनी तो मंदिर उघडतो. ह्याच्या बाजूला जस्ट हे जे मंदिर आहे ह्याच्या बाजूलाच आहे. आता इकडे पण महादेवाचं मंदिर आहे. तर तिकडे ऑलरेडी पूजा चालू होती. मग आम्ही पण पूजा करून घेतलं. मधी असं वाटत होतं की बोलवतात का नाही, कारण मधी एक दोन जण पूजा करत होते ऑलरेडी. पण मग त्यांना विचारून आम्ही मधी गेलं, पाया वगैरे पडलं, सगळं केलं आणि त्यानंतर ते महाअभिषेक वगैरे करायला बसले होते वाटतं. कारण अशा जे खास मुहूर्त वगैरे असतात ना, सर्व पित्री अमावस्या, जे की वर्षातली एक अमावस्या असते सर्व पित्री. आता ही मोठी अमावस्या जे आपले दिवाळीची अमावस्या असते, ह्या सगळ्या मोठ्या मोठ्या अमावस्या असतात. तर ह्या अमावस्या ॲक्च्युली असतोच पितरांसाठी असतो. तर त्या दिवशी तुम्ही जे काही सेवा करणार आहे ते तुमच्या पितरांसाठी ती सेवा जाते. त्यामुळे तिकडे अभिषेक, पूजापाठ सगळेजण खूप करत होते. मग पाया पडून निघावं असं म्हणलं. मग सडनली डोक्यात आलं, मग त्यांना विचारलं, एकदा विचारून तरी बघू, की मी म्हणलं की अभिषेक मी महादेवाला घालू का? ते म्हणले ठीक आहे का, घाला तुम्ही. मग परत एकदा मी पाणी घेऊन लोटा, एक जल लोटा अर्पण केले. त्यानंतर फोटो काही काढले आम्ही मस्त क्लिक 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 करत. ऊन ॲक्च्युली खूप होत होतं, त्याच्यामुळे वाटत नव्हते की कुठून काढावं म्हणून. असं हे आता हे वरचं आहे, म्हणजे आम्ही निघालेले आता आमच्या घराला. तर वरचं व्ह्यू पण खूप छान असं वाटत होतं, मस्त वाटलं एकदम. मार्केट पण बघा कसं फुल्ल गजबजलेलं आहे, ट्रॅफिक पण तेवढीच आहे, ऊन पण तेवढंच आहे. ओ my God, पण छान पण वाटलं. तर चला आता आता घरी निघूया. आणि आज आहे श्रेयाचा बड्डे, तर त्याच्यासाठी आम्हाला परत घरी जाऊन निघणार आहे आम्ही बाहेर रेस्टॉरंटला. तर ते पण ब्लॉग मी नक्कीच लगेच अपलोड करणार आहे. आणि येताना इकडे हनुमान मंदिर भेटलं होतं, तर जे जाताना मी तुम्हाला दाखवलं होतं, मग तिकडे एकदा पाया पडलं, दर्शन घेतलं, कारण अमावस्या आहे म्हणजे सगळ्या देवांचं. आणि कधी निघालं तर चान्स मारून घ्यायचं, असं बी माणसांचं मूड नसतं की देवाला जायचं, बाहेर जायचं म्हणून. मग जेव्हा आहे तेव्हा मौके पे चौका मार देणे का म्हणलं आलेत. कसं आहे, माझ्या मिस्टरांना थोडंसं म्हणजे प्रत्येक माणसाला जेवढं पूजाचं नसतं, तर म्हणलं की चला. Thanks for watching. Video आवडला लाईक, सबस्क्राईब.